नमस्कार मंडळी, 31 डिसेंबर जवळच आहे. स्पेशल बेत तर तुम्ही सुद्धा करणार असाल. आपली सुद्धा सगळी तयारी झालेली आहे. आज आपण जगातील सर्वात सोप्या माझ्या खास पद्धतीने व्हेज दम बिर्याणी बनवणार आहोत. बिर्याणीची जान म्हणजे बिर्याणी मसाला, तो सुद्धा आपण झटपट आत्ताच्या आत्ता ताजा ताजा तयार करणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे किती तांदळासाठी किती भाज्या घ्यायच्या, वजनी आणि वाटी योग्य प्रमाण पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तांदूळ कसा शिजवायचा आणि तो दमसाठी लेअरिंगला कधी लावायचा, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण आज पाहणार आहोत. बरेच जण काय करतात, तांदूळ शिजवून ठेवतात आणि कधीच्या कधी दमला लावतात. त्याने बिर्याणी एकतर कोरडी होते, तांदळामध्ये मसाल्याचे आणि साहित्याचे फ्लेवर अजिबात मुरले जात नाही आणि बिर्याणी चवीला चांगली लागत नाही. आज आपण बिर्याणीच्या तांदळाला छान लेंथ यावी, बिर्याणी मोकळी सुटसुटीत तरीही कोरडी न होता मऊसूत व्हावी आणि तांदळामध्ये महत्त्वाचे सगळे फ्लेवर्स छान मुरले जावे यासाठी खास पद्धत पाहणार आहोत. तुम्ही या पद्धतीने एकदा बिर्याणी केली ना की प्रो होऊन जाल. चला तर मग पटकन सुरुवात.
तर मंडळी, बिर्याणी करायला सुरुवात करण्याआधी मी काही पूर्वतयारी केली आहे. म्हणजे भाज्या चिरून ठेवलेल्या आहे, जे खडे मसाले लागणार आहे ते काढून ठेवले. आता सुरुवातीला आपण तांदूळ भिजायला घालणार आहोत. तर अर्धा किलो हा लॉंग ग्रेन बासमती तांदूळ आहे. 240 mlच्या कपने संपूर्ण साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिलं आहे. 2 ते 3 वेळा हलक्या हाताने चोळून तांदूळ धुवून घेतला. यामध्ये भरपूर पाणी घातलेलं आहे. 45 मिनिटं किंवा 1 तास जरी हा तांदूळ भिजवला तरीही चालतो. तासभर हा तांदूळ भिजवून घेऊया. आता आपण झटपट बिर्याणी मसाला करणार आहोत. तर इथे 1 टेबलस्पून अख्खे कच्चे धने घेतलेले आहे. सोबतच 3 तमालपत्र घ्यायचे आहे. 1.5 जावित्री घ्यायची आहे. यातली अर्धी जावित्री मी काढून घेतलेली आहे, 1 आणि अर्धी घ्यायची. 3 अख्ख्या काळी वेलची घ्यायची आहे. सोबतच 1.5 इंच दालचिनी घ्यायची आहे. 1 टेबलस्पून हिरवी वेलची घ्यायची आहे. त्याचसोबत अर्धा टीस्पून काळी मिरी आणि 1 टीस्पून लवंग घेतलेले आहे. त्यानंतर 1 टीस्पून शहाजिरे आणि अर्धा टीस्पून साधे जिरे घेतले. संपूर्ण साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिलेलं आहे. आता हे मसाले लो मीडियम फ्लेमवर सतत मिक्स करत हलका सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे. गॅस खूप मोठा ठेवायचा नाही, नाहीतर मसाले करपले जातील, कडवट होतात, चव चांगली लागत नाही. सुगंध आला गॅस बंद करायचा आणि लगेच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये 1 टीस्पून कसुरी मेथी घालायची आहे. मसाल्यांच्या हीटमध्ये ती कुरकुरीत होईल. त्याचसोबत आपल्याला जायफळ किसून घालायचं आहे. तर जायफळाचा अगदी लहान पावभागच घ्यायचा, जास्त नाही, अगदी छोटासा तुकडा आहे. हे जायफळ किसून यामध्ये घालायचं म्हणजे व्यवस्थित हे बारीक होईल. आता हे मसाले संपूर्ण गार करून घ्यायचे. गरम असताना मिक्सरला बारीक करायचे नाही, नाहीतर मसाले गरम आणि मिक्सरची हीट, त्यामुळे नॅचरल ऑइल करपले जातात, चव चांगली लागत नाही.
मसाले गार झाल्यानंतर स्वच्छ कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे काढून घ्यायचे. यामध्ये पाव टीस्पून हळद घालायची आहे, सोबतच अर्धा टीस्पून मीठ घालायचं आहे, अर्धा टेबलस्पून रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर घालायची. पावडर घालायची नसेल तर 5 अख्ख्या काश्मीरी मिरची मसाल्यांसोबत भाजल्या तरीही चालेल. आता हे मिक्सरला आपल्याला रवाळ वाटून घ्यायचं आहे, खूप बारीक नाही आणि खूप जाड नाही. मस्त सुगंधित ताजा ताजा बिर्याणी मसाला तयार झाला. हवाबंद डब्यात ठेवला तर 2 महिनेही टिकतो. इतक्या प्रमाणात 2 वेळा तुम्ही बिर्याणी करू शकतात. एकदा घरी बिर्याणी मसाला करून बिर्याणी करून पहा, अप्रतिम अशी चव येते. अर्धा किलो तांदळासाठी 350 ग्रॅम इतके कांदे घेतले. नगने म्हणाल तर मध्यम आकाराचे 7 कांदे आहे. आता हे कांदे आपल्याला चिरून घ्यायचे, तर पाकळ्या छान मोकळ्या व्हाव्या म्हणून देठाचा पिवळा भाग काढून घ्यायचा. नंतर कांदा उभा न धरता याला आडवा धरायचा आणि मग पातळ चिरून घ्यायचा, म्हणजे पाकळ्या छान मोकळ्या होतात, कांदा एकसारखा चिरला जातो आणि छान बिरिस्ता तयार होतो. सगळा कांदा याच पद्धतीने चिरून घेऊया. खूप जाड नाही आणि खूप बारीक नाही, एकसारखा चिरून घ्यायचा. पहा पाकळ्या लगेच मोकळ्या होतात. सगळा कांदा चिरून घेतला, हाताने थोडासा असं चुरून घ्यायचा म्हणजे पाकळ्या मोकळ्या होतात. कांदा चिरत असतानाच मी तेल गरम करायला ठेवलं होतं बिरिस्ता तयार करण्यासाठी. खूप जास्त नाही, कांद्याच्या लेवलला येईल इतकंच तेल घ्यायचं. हे तेल वाया जाणार नाही, बिर्याणी करतानाही वापरणार आहोत आणि भाज्या करताना तुम्ही हे तेल वापरू शकता. कांदा घातल्यानंतर गॅस मोठाच ठेवायचा आणि मोठ्या आचेवर छान सोनेरी रंगावर येईपर्यंत हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर गॅस मोठा ठेवायचा आणि मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं. अगदी धूर येईल इतकं गरम झालं तर गॅस मध्यम करू शकतात. इथे पहा कांदा मस्त तळला जातोय. इथून पुढे गॅस कमी करायचा कारण कांदा करपण्याची फार शक्यता असते. छान सोनेरी रंगावर तळला गेला, काढून घ्यायचा. यापेक्षा जास्त डार्क रंगावर करायचा नाही, कारण हा जोपर्यंत गरम आहे याची कुकिंग प्रोसेस सुरू राहते, थोडासा रंग अजून डार्क होतो. झारात घ्यायचा, वरतून एका चमच्याने दाब द्यायचा म्हणजे एक्स्ट्रा तेल निघून जातं आणि गार झाल्यानंतर कुरकुरीत होतो. ताटामध्ये टिश्यू पेपर काढलाय, त्यामध्ये हा तळलेला कांदा काढून घ्यायचा. आता हा बिरिस्ता ताटात काढून घेतला, संपूर्ण गार होऊ द्यायचा. तोपर्यंत पुढची तयारी करू. छान हा कुरकुरीत मोकळा मोकळा होऊन जाईल. आता भाज्या मॅरिनेट करायच्या आहेत, तर 250 ग्रॅम इतकं दही घेतलेलं आहे. अर्धा किलो तांदळासाठी 250 ग्रॅम दही हे अगदीच योग्य प्रमाण आहे. कपने 1 कप इतकं दही आहे. दही छान फेटून घ्यायचं. दही फेटून झालं, आता मसाले घालायचे. आपण तयार केलेला 2 टेबलस्पून बिर्याणी मसाला घालायचा आहे. पण मसाला घालताना चमचा अगदी गच्च भरायचा नाही, असं मी लेवल करून घेते, त्या पद्धतीने करून घ्यायचा. अगदी परफेक्ट चव येते. नंतर यामध्ये पाव टीस्पून हळद घालायची आहे, 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर रंगासाठी, अर्धा टीस्पून चवीला तिखट असणारं लाल तिखट घालायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. 1 टीस्पून धनेपूड घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आता यासोबत यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालायची आहे. मी ताजं ताजंच आलं लसूण ठेसून घेतलेला आहे. सोबतच बारीक चिरलेला पुदिना आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. हे संपूर्ण साहित्य दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मीठ, मिरची, मसाले आपण सगळे इथेच घातले, म्हणजे फोडणी करताना किंवा हे परतून घेताना काही विसरायला होत नाही, प्रमाणसुद्धा कमी जास्त होत नाही. छान मिक्स करून झालं. 2 लहान आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे. टोमॅटो घातल्याने एकतर बिर्याणीची चव छान लागते आणि बिर्याणी कोरडी होत नाही, खाताना घशात सुद्धा अडकत नाही, मस्त मऊसूत होते. आता भाज्या, 5 भाज्या आहे, मटार, बटाटा, फ्लॉवर, गाजर आणि फरसबी. प्रत्येकी 100-100 ग्रॅम आहे, म्हणजे अर्धा किलो तांदळासाठी अर्धा किलो भाज्या हे अगदीच योग्य प्रमाण आहे. कपचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिलंय. 100 ग्रॅम मटर, 100 ग्रॅम फरसबी, 100 ग्रॅम साल काढून मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतलेलं गाजर, त्याचसोबत मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतलेला फ्लॉवर आणि साल काढून चिरून घेतलेला बटाटा प्रत्येकी 100 ग्रॅम आहे. बटाट्याचे एकाचे 4 भागच करायचे. आता दही मसाल्याच्या मिश्रणामध्ये या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. भाज्या थोड्याशा मोठ्या आकारातच चिरायच्या, कारण बिर्याणीला दम देताना या गाळ व्हायला नको. खूप लहान चिरल्या तर गाळ होऊन जातात. छान मिक्स करून झालं. जो बिरिस्ता आपण तयार केला होता तो गार झाला, मस्त कुरकुरीत झाला. यातला थोडासा बिरिस्ता लेअरिंगसाठी काढून घ्यायचा आणि बाकीचा 80% बिरिस्ता या दही आणि भाज्यांच्या मिश्रणामध्ये आपल्याला घालायचा आहे. मस्त असा कुरकुरीत होतो बिरिस्ता. असा यामध्ये घातला की जेव्हा आपण हे परतणार तेव्हा तो अगदी गाळ होतो, चव छान उतरते आणि रंगसुद्धा भाज्यांमध्ये याचा खूप मस्त येतो. संपूर्ण साहित्य छान मिसळून झालेलं आहे आणि याला फक्त झाकण ठेवून एक 10 मिनिटं आपल्याला मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. भाज्या आपल्या मुरताय, तांदळाला सुद्धा तासभर होणार आहे. तांदूळ उकळण्यासाठी पाणी गरम करायला ठेवूया. पाणी घेतलं, त्यामध्ये 2 तमालपत्र, 2 वेलची, 1 इंच दालचिनी, 1 चक्रफूल, 4 काळी मिरी, 4 लवंग, अर्धा चमचा जिरे आणि मीठ घालायचं. मीठ थोडंसं जास्त घालायचं. हे पाणी थोडं खारट व्हायला हवं, कारण नंतर तांदूळ उकळल्यानंतर पाण्यासोबत मीठ निघून जातं. गॅसच्या एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलं, दुसऱ्या बाजूला आपण भाज्या परतून घेऊया. तर कांदा तळलेल्या तेलातनंच 4 ते 5 टेबलस्पून इतकं तेल घ्यायचं. बिर्याणी तेलकट होत नाही किंवा तुमच्या गरजेप्रमाणे तुम्ही घेऊ शकतात. तेल मध्यम गरम झालं, भाज्यासुद्धा 10 मिनिटं छान मॅरिनेट झाल्या, लगेच यामध्ये घालून घ्यायचं. तांदूळ जर तासभर भिजला असेल ना तर पाणी काढून घ्या, जर त्याला उकळण्यासाठीचं पाणी उकळायला वेळ असेल तर. या संपूर्ण भाज्या आपण तेलामध्ये घातलेल्या आहे. आता लो मीडियम फ्लेमवर एक 6 ते 8 मिनिटं आपल्याला या भाज्या छान परतून घ्यायच्या आहे. भाज्या परतत असताना मध्ये मध्ये तळापासून मिनिट मिनिट भराने मिक्स करायचं, म्हणजे करपत नाही. इथे आपण भाज्या शिजवत नाहीये, तर जे दही आणि मसाले घातले ते आपण परतून घेतोय, म्हणजे दही छान परतलं जाईल, मसाल्यांचा कच्चापणा निघून जाईल, आलं लसूण सुद्धा छान परतलं जाईल आणि भाज्या सुद्धा मग हे परतत असताना 10-20% शिजल्या जातात. 7 ते 8 मिनिटं फक्त लो मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं, म्हणजे जो बिरिस्ता आहे तो सुद्धा यामध्ये अगदी गाळ होतो, रंग छान येतो आणि सगळा मसाला व्यवस्थित परतला जातो.
भाज्या संपूर्ण इथे आपल्याला शिजवायच्या नाहीये. जेव्हा आपण बिर्याणीला दम देऊ ना तेव्हा भाज्या शिजल्या जातात. भाज्यांचा सुद्धा मस्त स्वाद मग तांदूळामध्ये मुरला जातो. आपण घरी बिर्याणी मसाला तयार केलाय ना, त्यामुळे घरातल्यांनाच काय शेजारच्यांना सुद्धा कळतं की इथे बिर्याणी होते, इतका सुंदर सुगंध येतो. जसे जसे या भाज्या परतल्या जात आहे तुम्ही पाहू शकतात रंग बदलला जातोय. जो बिरिस्त्याचा डार्क ब्राऊन रंग याला येतोय, मसाल्यांचा सुद्धा रंग छान रिलीज होत आहे आणि कच्चापणा सगळाच निघून जातो. इथे एक 7 ते 8 मिनिटं भाज्या छान परतून घेतल्या. लगेच आता गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर यावर झाकण ठेवून कढई थोडा वेळ बाजूला ठेवायची. तोपर्यंत आपण तांदूळ उकळून घेऊया. गॅस मी बंद केलाय. तांदळाचं पाण्याला उकळी आल्यानंतर एक 4 ते 5 मिनिटं असंच उकळू द्यायचं, म्हणजे खडे मसाल्यांचे फ्लेवर यामध्ये उतरले जातात. नंतर आपण यांना काढून टाकूया, म्हणजे खाताना दाताखाली येत नाही. पाण्याला उकळी आल्यानंतर 3 ते 4 मिनिटं उकळून घेतलं. आता निघतील तितके हे सगळे खडे मसाले काढून टाकायचे आहे. बिर्याणी आहे म्हटल्यावर मसाले हवे, पण मसाल्यांचा अतिरेक नको, दाताखाली ते यायला नको, हवे ते फ्लेवर पाण्यात आले. त्यानंतर यामध्ये थोडासा चिरलेला पुदिना, कोथिंबीर, 2-3 चिरलेल्या मिरच्या आणि अर्ध्या लिंबाचा रस घालू शकतात किंवा 1 टीस्पून विनेगर घालायचं. मसाल्यामुळे पाण्याचा रंग पिवळा झाला ते निघून जातं. तांदूळ मस्त पांढरा शुभ्र शिजला जातो आणि मोकळा सुटसुटीत सुद्धा होतो. आता आपण तासभर भिजवलेला तांदूळ पाणी काढून यामध्ये घालायचा. तांदूळ घालताना पाण्याला अशी खळखळ दणदणून उकळी येत असावी तेव्हाच तांदूळ यामध्ये घालायचा आणि मोठ्या आचेवर फक्त एक 6 ते 7 मिनिटं हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. 70 ते 80% तांदूळ आपल्याला शिजवायचा आहे. 20% तांदूळ दममध्ये शिजला जातो. तासभर तांदूळ भिजलेला असला की 7 ते 8 मिनिटांमध्ये छान शिजला जातो. फक्त गॅस मोठा ठेवायचा, झाकण वगैरे काहीच ठेवायचं नाही. तांदूळ एकदा हलक्या हाताने ढवळायचा, जास्त जोरात ढवळायचा नाही, नाहीतर याची शीतं तुटली जातात. तांदूळ उकळत असताना मध्ये मध्ये हलकासा चमचा फिरवायचा, म्हणजे सगळ्या बाजूने तांदूळ छान असा शिजला जातो. तांदूळ उकळायला ठेवून बरोबर एक 6 मिनिटं झाले, आपण पाहूया. असं दाबल्यानंतर पटकन 3-4 तुकडे व्हायला हवे, पण मॅश व्हायला नको. अजून मिनिटभर शिजवून घेते. एक 7 ते 8 मिनिटांमध्ये तांदूळ परफेक्ट शिजला गेला. दाबल्यानंतर लगेच तुकडे होत आहे, पण मॅश होत नाहीये, म्हणजे 80% तांदूळ शिजलाय किंवा तांदूळ तुम्ही खाऊन सुद्धा पाहू शकता. आता लगेच गॅस बंद करायचा आणि हा तांदूळ एका चाळणीवर काढून घ्यायचा किंवा गॅस बंद करून पाण्यात ठेवला आणि लगेच पाण्यातून काढून बिर्याणीच्या लेअरमध्ये घातला तरीही चालेल. ही प्रोसेस थोडी पटकन करायची. बिर्याणीच्या भाजीची कढई मी गॅसवर ठेवली आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा. तांदूळ झाऱ्याने काढायचा, पाणी लगेच तिथे निघतं आणि हा तांदूळ लगेच आपल्याला भाजीवर लावायचा आहे. अर्ध्या तांदळाचा थर लावून घ्यायचा. त्यानंतर यावर थोडासा बारीक चिरलेला पुदिना, कोथिंबीर घालायची आहे. 2-3 मिरच्यांचे काप घालायचे आणि आपण तळलेला बिरिस्ता जो उरलेला होता, आपण ठेवला होता लेअरिंगसाठी, तो घालायचा आणि थोडासा बिर्याणी मसाला भुरभुरायचा. त्यानंतर उरलेल्या तांदळाचा लगेच थर द्यायचा. तुम्हाला लगेच पाण्यातून काढून यामध्ये घालणं शक्य होत नसेल तर चाळणीवर तुम्ही आधी काढून घ्या आणि मग याचे थर लावा.
तर मी या पद्धतीनेच लावून घेते. तांदूळ असा लगेच पाण्यातून काढून थर दिले ना की मग तांदळाला छान लेंथ येते. तांदूळ गरम गरम असताना लेअर लावले ना की भाज्यांचे मसाल्यांचे फ्लेवर यामध्ये छान असे मुरले जातात. कधीच तांदूळ आधी शिजवून ठेवायचा नाही. लगेच तांदूळ शिजल्या शिजल्या लगेच याचे थर लावायचे. संपूर्ण तांदूळ घालून झाला, बारीक चिरलेला पुदिना, कोथिंबीर, मिरचीचे काप आवडत असल्यास घाला, बिरिस्ता घालायचा आहे आणि चिमूटभर बिर्याणी मसाला भुरभुरायचा. गॅसच्या एका बाजूला मी तवासुद्धा गरम करायला ठेवला आहे, कारण बिर्याणीची कढई आपल्याला दमसाठी त्यावर ठेवायची आहे. बिर्याणी करायला सुरुवात करण्याआधीच पाववाटी कोमट दुधामध्ये थोडंसं केशर मी भिजवून ठेवलं होतं. हे केशरचं दूध घालायचं आहे. बिर्याणीला सुगंध छान येतो, चव छान येते आणि काही तांदूळ पिवळसर होतात, ते छान वाटतात. तांदूळ शिजल्यानंतरचं जे पाणी आहे ना ते 2 टेबलस्पून पाणी यामध्ये घालायचं, म्हणजे बिर्याणी कोरडी होत नाही, छान मऊसूत होते. फक्त 2 टेबलस्पून, त्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. ही खास ट्रिक आहे, नक्की फॉलो करून पहा. घट्ट बसणारं झाकण ठेवायचं आहे. घट्ट झाकण नसेल तर कडेला तुम्ही कणकेने किंवा सील करा किंवा मध्ये मग फॉईल पेपर ठेवू शकतात. आता गरम तव्यावर हे बिर्याणीचं भांडं ठेवलं. मोठ्या आचेवर 3 ते 4 मिनिटं, नंतर गॅस कमी करून मंद आचेवर बिर्याणीला 20 मिनिटं दम द्यायचा आहे. 20 मिनिटं बिर्याणीला दम देऊन घेतला. गॅस बंद केल्यानंतर 20 मिनिटं झाकण तसंच ठेवलं. गॅस बंद केल्यावर 20 मिनिटं तसंच झाकून ठेवायचं, नंतर बिर्याणी उघडायची, म्हणजे सगळे फ्लेवर छान असे मुरले जातात. पाहू शकतात बिर्याणी किती मस्त झाली आहे. दाणानं दाणा मोकळा सुटसुटीत झालेला आहे. लेंथ तांदळाला छान आली. भाज्यासुद्धा परफेक्ट शिजल्या जातात. फक्त बिर्याणीला दम देताना भांडं तव्यावर ठेवायचं. मोठ्या आचेवर 3 ते 4 मिनिटं नंतर गॅस कमी करून 20 मिनिटं मंद आचेवर दम द्यायचा. परफेक्ट अशी व्हेज दम बिर्याणी तयार झाली आहे. सुगंध अप्रतिम येतोय. याआधी सुद्धा मी बिर्याणीची एक रेसिपी दाखवली, त्यामध्ये भाज्या आणि तांदळाचे थर आपण दिले होते. ती प्रोसेस पूर्णपणे वेगळी आहे. ती रेसिपी तुम्हाला सगळ्यांना फार आवडली होती. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. तसंच तुम्ही ही रेसिपीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. घरच्या घरी मसाला केल्यामुळे चवीला अप्रतिम होते. सगळे प्रमाण अचूक आहे म्हणून बिर्याणी तर छान होणारच. तुम्ही सुद्धा या 31 डिसेंबरला माझ्या या पद्धतीने व्हेज दम बिर्याणी करून पहा, सगळ्यांना खूप आवडेल, ही माझी गॅरंटी आहे. रेसिपी कशी वाटली मंडळी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा आणि चॅनलला जरूर Subscribe करा.